गृह गृह खातं आहे कुठे इथे ते तुमच्यासाठी आहे का ते फडणवीस म्हणा हां इथं हे करा तुम्हाला माहीत आहे एक नागपूरचा त्याला इतकं फसवलं आहे का गुप्ता काय कुठला परिवार होता आहे ते नाही सोबत राहिला म्हणून त्याला बिलकुल संपूर्णच टाकलं आहे लहान ला लहान गोष्टीसाठी गृहमंत्री फोन करते आहे याला अटक करा त्याला हे करा आणि हे सगळे आम्ही पाहतोय प्रत्येक जिल्ह्यात गुंडे तयार करून ठेवले वाचाळवीर तयार केलं आहे म्हणजे पूर्ण सांगितलं का जे करायचं असेल ते सगळं करा रेती तश्करी आमची ते गुटखा तश्करी आमची सगळे आम्ही बिलकुल जेवढे तुम्ही प... सरकारमध्ये कमावत नाही ना तेवढे आता तुम्ही गावात प्रत्येक ठिकाणी गुटखा दिसतं का नाही दिसत आहे बंदी पैसा जाते कुठं पोलिसवालेलं दिसत नाही तुम्हाला दिसतं नाही यांना दिसत नाही वाढूची तश्करी तच्च्या तशीच आहे सगळं सा। आता ते रमी बंद झाली म्हणून नाही तर तिथं यांचा हात होत आहे ते तुमच्या खोतलं बगलं आहे कोणते ते, ते कोण काय नव्हते सदाभू खोतला पण तुम्ही भाजपचे आमदार आणि तेच आता दलच्या विरोधात त्यांची लढाई सुरू आहे अरे ते तुमच्यासोबत भांडतोय तर लोकसोबत कसा व्यवहार करत असेल गाय महत्त्वाची आहेच मायच आहे ती आमची पण तुम्ही एकत्रित गुंडागर्दी चालतंय म्हणजे एकत्रित गोरक्षण ठेवलं तर अनुदान आहे आणि जो शेतकरी घरी गाय ठेवतो त्याला अनुदान नाही म्हणजे कार्यकर्त्याला पोसायचं फक्त दिवाळीपूर्वी मग हे पैसे आता मिळणार नाहीत पंचनामाचं सोंग मुद्दा म्हणून आणलेलं आहे कसं आहे वास्तविक जेव्हा आम्ही अतिवृष्टी जाहीर करतोय अतिवृष्टी जेव्हा आपण जाहीर करतोय तेव्हा त्याची गरजच नाही आहे आपण सरसकट केलेली आहे जे काही व्यवस्थित त्यांनी काय म्हटलं आहे का आता किती एम एम पाऊस पडला हा विषय महत्त्वाचा नाही आहे नुकसान झालं आणि एम एम मोजण्यात काही अर्थ नाही आहे आणि मग आता सरसकट सगळ्यांना पैसे दिले पाहिजे स त्याला पंचनाम्याचं सोंग आणून मुद्दामून त्याला दूर मदतीपासून दूर ठेवण्याचा जो कार्यक्रम आहे तो फार चुकीचा आहे कारण दुष्काळ जेव्हा जाहीर होतं आहे त्यांनी काय म्हटलं आहे दुष्काळजन्य परिस्थिती आहे ओला दुष्काळ असा शब्द जरी वापरताना आला तरी दुष्काळाच्या सगळ्या गोष्टी आम्ही जाहीर करणार आहोत सगळ्या निकष लागू करणार आहोत विषय संपला ना आता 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 पंचनाम्याचा सोंग पाहिजे कशाला आता डायरेक्ट पैसे टाका खात्यावर नाही आम्ही पाहतोय धर्मानं मानत नसेल जातीनं मानत नसन पैशानं मानत नसेल तर तलवारीनं मानणार तर म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला काही बोललंय तर घरातून उचलून नेणार तुम्हाला भाजपवाले तो वाल्मिक कराड कोणा पैदा केला तो घराजवळ कोणा पैदा केला यांनीच केलाय काय होतंय तुमचं काय होणार आहे काही होत नाही मी सांगतोय बिलकुल हे सगळ्यांना हे अधिकारी यांना सगळे हे हे लाचार झालेलं आहे यांना पहिले लात तुळलं पाहिजे हे घटनेनुसार कायद्यानुसार कधीच कारवाई करत नाही एक फोन गेला का ते होत्याचं नव्हतं करतं नव्हत्याचं होतं करतं म्हणजे सा सरळ एस पीला एवढं दबाव असतं मुख्यमंत्र्याचे का एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यावर चुकीच्या पद्धतीनं वागला तरी त्याच्यावर कारवाई होणं याच्यासाठी धायपड असतं सगळी म्हणजे ते पहिले मोघल कसे करायचे का बी जायंगे तो आमारेशिवाय कुछ नाही भाजपा म्हणून तेच होईल या देशामध्ये व्यवस्थित गार मी सांगतो ना हे भाजपच्या कार्यकर्त्याला महागात पडणार आहे मूळ भाजपचा कार्यकर्त्या ज्यांना अंगावर गुन्हे दाखल केले आयुष्य केले तू कुठं दिसतं सत्तेत दाखवा ना मला तू कुठंच दिसत नाही तश्करीमध्ये नवीन ना आलेला इकडला घेतला आहे ते काय म्हणतंय हां वाळूमध्ये कोण चांगला आहे राजकारणाकडे बच्चूकोळू चांगलं तर घे त्याला पक्षात वाळूमध्ये कोणाची तस्करी चांगली आहे हा कोल्हापूरमध्ये हा वाळू चांगला आहे याची हा त्याला पक्षात घे त्याला बळ दे त्याला पैसे कमाव दे त्याच्यातले आप आपल्याला घेऊ दे हे सरळ असंच प्रकार चालू आहे शेतकरीच अस्तित्वात नाही आहे चळवळ कुठं राहीन शेतकरीच कुठं आहे शेतकरी ओबीसी झाला शेतकरी मराठा झाला शेतकरी दलित झाला शेतकरी हिंदू झाला मुसलमान झाला आणि उरलेला शेतकरी भा पार्टीचा झाला आहे भाजपचा शेतकरी वेगळा बोलत आहे राष्ट्रवादीचा शेतकरी वेगळा बोलत आहे काँग्रेसचा वेगळा शिवसेनेचा वेगळा प्रहारचा वेगळा शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे आणि ते जगत नाही आम्ही ते दुःख आहे मुळात किंवा हे का जातीच्या लढाईला आग लावायची गरज नाही ते आपोआपच लागतं इथं आग लागल्यानंतरही ते आग लाग पेटतच नाही ही आमची शेतकऱ्याची चळवळ कराव का नाही करावं हे आमच्याही मनात भ्रम असतं आहे कारण मूर्खता आहे ना हक्काची लढाई लढणं म्हणजे भावनेत जात नाही लक्षात घ्या आणि भावनेतल्या लढाईला वेग असतं आणि हक्काच्या लढाईला वेगच नसतं आपला वेग कमी करण्याची व्यवस्था निर्माण होते का बाप मेला तरी तर नेता जिवंत राहायला पाहिजे बापाला पायदळी तुडवायचं नेत्याचे झेंडे घेऊन मिरवायचं अशी मानसिकता निर्माण करतं हे राजकारणी लोक आहे आमच्या लोकांना ते समजत नाही ज्या मायानं नऊ महिने पोटात तुम्हाला ठेवलं आहे ती माया आमची अडचणीत आहे ती दुःखात आहे तिचे स्वप्न पूर्ण होत नाही आणि आम्ही एक नेत्यांचे झेंडे घेऊन पार्टीचे झेंडे घेऊन मिरवत राहतोय अरे आम्ही मी सांगतोय बच्चूकडवर निष्ठा ठेवू नका कुठल्याच नेत्यावर निष्ठा ठेवू नका निष्ठा ठेवायच्या नंतर मायाबापावर ठेवा त्या भूमीवर ठेवा या ना नेत्यावर कोणावरच निष्ठा ठेवू नका पण गावात निष्ठावन तयार केले ना पार्टीचे मजबूत मेल्यानंतर यांच्या डोंगर झेंडे चटकून द्यावं लागेल अशी अवस्था आहे नाही नागाच्या नाग तर कसं आहे कम से कम उपचार करता येतं हे उपचार करायची वेळच आणत नाही ना तुम्ही सांगा आज आज शिंदे साहेबाला आणि अजितदादाला गोपनीय विचाराबरोबर बैठकीत घेऊन ते काय म्हणते तर ते तुम्हाला सांगन का हे किती विषारी आहे म्हणून पण ते बोलू शकत नाही ईडी आय अंगावर वरते तलवार एकून निघाले का तिकून तलवार मारलीच होय पाय छाटणार मुंक छाटणार धड शिल्लक राहील ना बोल सकते हो ना चल सकते हो त्यांनी पुन्हा भाजपनं दाखवलं का आम्ही म्हणजे काही साधा साप नाही आहे आम्ही विषारी घाव आणि तर कधी वीज सोडून आम्हाला सांगता येत नाही माझंच काय हो त्यांच्या कार्यकर्तेच तर त्यांच्याजोट ज्यांनी मार मेहनत केली जेव्हा भाजपची सत्ता नव्हती तेव्हा रख रख त्यांनी आम्ही पाहतो रक्ताचं पाणी केलं तो एक के तरी कार्यकर्ता भाजपचा आमदार दिसतं का तो एक तरी कार्यकर्ता खासदार दिसतं का यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस शिवाय एक दोन मंत्री सोडले तर कोणी भाजपचा आहे हे कार्यकर्त्याला सोडत नाही तर माझा काय केव्हा आहे मी तर एक अतिशय दूरचा माणूस आहे यांनी भाजपसह भाजपच्या कार्यकर्त्यासोबत वयर केलं तुम्ही पाहिलं नाही गुजरातचा तो अरुण प परमार तुम्हाला दाखवायचा तो गोधरा त्या कांठच्या वेळेस तो त्याचं बयान पा काय आहे तर मोची होत आहे त्याच्या त्याला तारखा लावता लावता मरण यावं लागलं तरी एक साधा कार्यकर्ता त्या